विचार करा, तुम्ही ५ वर्ष अभ्यास केला, २ अवघड परीक्षा पास केल्या आणि आता तुम्ही शिक्षक बनण्यासाठी पात्र आहात. पण ७ महिने झाले, सरकारचं पोर्टल एकदम शांत आहे आणि अचानक एक बातमी येते की तुमच्या गावातली शाळाच बंद होणार आहे.
बरोबर.
आज महाराष्ट्रातल्या लाखो तरुण तरुणींची साधारण हीच अवस्था आहे आणि याच असंतोषातून एका मोठ्या आंदोलनाची, एका एल्गारची घोषणा झाली आहे.
बरोबर. आपल्यासमोर युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटना यांनी प्रसिद्ध केलेले एक निवेदन आहे. हे निवेदन हिवाळी अधिवेशनात होणाऱ्या आंदोलनाची भूमिका स्पष्ट करतं आणि हे फक्त काही हजार नोकरांपुरतं मर्यादित नाहीये.
अच्छा.
याच्या केंद्रस्थानी दोन मोठ्या समस्या आहेत. एक म्हणजे शिक्षक भरतीसाठी बनवलेली ऑनलाईन प्रणाली, पवित्र पोर्टल, जी स्वतःच एक अडथळा बनली आहे आणि दुसरी राज्याच्या सार्वजनिक शिक्षण व्यवस्थेच्या मुळावरच घाव घालणारी समूह शाळा योजना.
म्हणजे एकाच वेळी दोन आघाड्यांवरची ही लढाई आहे.
हो, अगदी.
एकीकडे सध्याची भरती प्रक्रिया पारदर्शक आणि वेगवान व्हावी यासाठीचा संघर्ष आणि दुसरीकडे भविष्यात शाळा आणि नोकऱ्या टिकून राहाव्यात यासाठीची लढाई. चला तर मग या दोन्ही संकटांची आणि त्यावरील उपायांची सखोल चिरफाड करूया. सुरुवातीला वर्तमानातल्या समस्येबद्दल बोलूया. हे पवित्र पोर्टल नावाचं प्रकरण काय आहे? हे तर भरती प्रक्रिया सोपी करण्यासाठी आणलं होतं ना? मग घोळ नेमका कुठे झाला?
म्हणजे उद्देश चांगला होता, भरती प्रक्रिया पारदर्शक आणि ऑनलाईन व्हावी आणि सुरुवातीला हजारो उमेदवारांना ह्याचा फायदाही झाला. पण निवेदनानुसार आता हीच प्रणाली दिरंगाई आणि अपारदर्शकतेचं केंद्र बनली आहे.
अच्छा.
सर्वात मोठी तक्रार हीच आहे की परीक्षा होऊन 7 महिने उलटले तरी पोर्टलवर कोणतीही ठोस हालचाल नाही. उमेदवार रोज वेबसाईट उघडून बघतात आणि निराश होतात. या शांततेमुळे गैरप्रकारांना वाव मिळतो की काय, अशी एक भीती त्यांच्या मनात आहे.
म्हणजे ज्या प्रणालीवर विश्वास ठेवून ते थांबले आहेत, त्याच प्रणालीबद्दल आता शंका निर्माण झाली आहे. मग यावर उपाय म्हणून या संघटनेने काय मागण्या केल्या आहेत?
या मागण्या पाहिल्या की नेमका प्रॉब्लेम कुठे आहे हे स्पष्ट होतं. पहिली मागणी खूप मूलभूत आहे. सगळी भरती प्रक्रिया केंद्रीय पद्धतीने, म्हणजे एकाच ठिकाणाहून आणि पूर्णपणे पारदर्शकपणे राबवा. कोणताही मानवी हस्तक्षेप नको.
आणि मुलाखतींबद्दल?
हो, दुसरी मागणी मुलाखतींबद्दल आहे. जिथे मुलाखती आवश्यक आहेत तिथे गैरप्रकार टाळण्यासाठी बायोमेट्रिक हजेरी किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग बंधनकारक करा. म्हणजे कोणी खोटा उमेदवार बसवू शकणार नाही.
थांबा, यातली एक मागणी खूपच मूलभूत आणि महत्वाची वाटते. एक भरती एक पद ही इतकी साधी आणि तार्किक गोष्ट अजूनपर्यंत लागू का झाली नाही? हे तर प्रशासकीय अनास्थेचं उत्तम उदाहरण वाटतंय.
तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडलाय. ही मागणी वरवर साधी वाटत असली तरी ती सरकारी भरती प्रक्रियेतल्या एका मोठ्या आजारावरचं औषध आहे. होतं काय की एकच हुशार उमेदवार अनेक ठिकाणी निवडला जातो. समजा जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि अनुदानित संस्था अशा तिन्ही ठिकाणी.
बरोबर.
तो सर्वोत्तम पर्याय निवडतो आणि बाकीच्या दोन जागा सोडून देतो. पण तोपर्यंत त्या दोन जागा ब्लॉक झालेल्या असतात.
एक भरती एक पद हे तत्व लागू केल्यास भरती प्रक्रिया किमान 30 ते 40% अधिक वेगवान आणि कार्यक्षम होऊ शकते. यामुळे खालच्या क्रमांकावरील उमेदवारांना वर्षानुवर्ष वाट पाहावी लागत नाही.
आणि याच मुद्द्याला जोडून रिक्त जागांचाही प्रश्न येतो. म्हणजे ज्या जागा असे उमेदवार सोडून देतात किंवा इतर कारणांमुळे भरल्या जात नाहीत, त्यांचं काय?
त्यासाठीच चौथी मागणी आहे. अपात्र उमेदवार, गैरहजर उमेदवार, माजी सैनिकांच्या न भरलेल्या जागा या सगळ्यांमुळे अनेक पदं रिक्त राहतात. मागणी अशी आहे की या सर्व जागा एकत्र करून एक अधिकृत प्रतीक्षा यादी म्हणजे वेटिंग लिस्ट जाहीर करा.
अच्छा, म्हणजे एकाची निवड रद्द झाली की लगेच पुढच्याला संधी.
अगदी. यामुळे एकही जागा वाया जाणार नाही आणि याचसोबत अनुशेष भरून काढण्याचीही मागणी आहे.
हा अनुशेष किंवा बॅकलॉग शब्द आपण खूप ऐकतो. सामान्य माणसासाठी याचा नेमका अर्थ काय?
अनुशेष म्हणजे मागच्या भरतीत राहिलेली उधारी. समजा मागच्या वेळी एका विशिष्ट प्रवर्गासाठी 100 जागा होत्या, पण पात्र उमेदवार न मिळाल्याने किंवा इतर कारणांमुळे फक्त 70 जागा भरल्या गेल्या, तर उरलेल्या 30 जागा हा अनुशेष आहे. मागणी अशी आहे की नवीन भरती करताना आधीही 30 जागांची उधारी फेडा आणि मग नवीन जागांची घोषणा करा. यामुळे वर्षानुवर्षे काही समाजघटकांवर होणारा अन्याय दूर होईल.
हे सगळं ऐकून खरंच डोकं चक्रावतंय. ही तर एका चक्रव्यूहासारखी प्रक्रिया आहे, जिथे प्रत्येक टप्प्यावर उमेदवार अडकून पडला आहे. पण समजा सरकारने या सगळ्या मागण्या मान्य केल्या आणि पोर्टल एकदम सुरळीत चालूसुद्धा झालं, तरी एका मोठ्या धोक्याची टांगती तलवार आहेच आणि ती म्हणजे समूह शाळा योजना.
अगदी. आणि हाच या आंदोलनाचा दुसरा आणि कदाचित जास्त गंभीर पैलू आहे. एकीकडे उमेदवार नोकरीसाठी झगडत आहेत, तर दुसरीकडे सरकार त्यांच्या गावातली शाळाच बंद करण्याच्या तयारीत आहे, असा या संघटनेचा थेट आरोप आहे. निवेदनानुसार या योजनेमुळे राज्यातील 18,000पेक्षा जास्त जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडण्याचा धोका आहे.
18,000! पण सरकारची बाजू अशी असू शकते की कमी पटसंख्या असलेल्या शाळांवर खर्च करण्याऐवजी त्या मुलांना जवळच्या मोठ्या आणि चांगल्या सुविधा असलेल्या शाळेत आणणं जास्त फायद्याचं आहे. या युक्तिवादाला आंदोलक कसं उत्तर देतायत?
हाच नेमका संघर्षाचा मुद्दा आहे. सरकार याला शैक्षणिक सोयीसाठी एकत्र आणणे असं गोंडस नाव देत आहे. पण आंदोलकांचं म्हणणं आहे की यामागे खर्च कमी करण्याचं आणि शिक्षक भरती कायमची थांबवण्याचं षडयंत्र आहे.
ते कसं काय?
विचार करा, 20-25 छोट्या शाळा एकत्र करून एक मोठी शाळा बनवली तर त्या 20-25 शाळांमधली शिक्षकांची पदं आपोआप अतिरिक्त ठरतील. मग नवीन भरतीची गरजच उरणार नाही. यामुळे एक प्रकारे अघोषित शिक्षक भरती बंदी येईल अशी भीती व्यक्त केली जातीये. शिवाय ग्रामीण आणि दुर्गम भागातील मुलांना शिक्षणासाठी अनेक किलोमीटर पायपीट करावी लागेल, ज्यामुळे गळतीचं प्रमाण वाढेल.
म्हणजे एका बाजूला गुणवत्ता वाढवण्याचा दावा आणि दुसऱ्या बाजूला शिक्षणच पोचण्यापासून दूर लोटण्याचा धोका. या समूह शाळा योजनेला पूरक ठरणारी अजून एक संकल्पना आहे, संच मान्यता धोरण.
याचा या सगळ्याशी काय संबंध आहे?
खूप जवळचा संबंध आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर संच मान्यता म्हणजे किती मुलं तितके शिक्षक, असं सरकारचे गणित. समजा नियम आहे की 30 मुलांमागे एक शिक्षक हवा, पण जर शाळेत 29 मुलं असतील तर दुसरा शिक्षक मिळणार नाही.
फक्त एका मुलासाठी?
हो. आंदोलकांचं म्हणणं आहे की हे गणित इतकं कडक आणि अवास्तव आहे की त्यामुळे गरज असूनही अनेक शाळांना शिक्षक मिळत नाहीत आणि याच गणिताचा आधार घेऊन कमी पटसंख्या असलेल्या शाळा बंद करणं सरकारला सोपं जातं. म्हणूनच हे संच मान्यता धोरणच रद्द करा अशी एक प्रमुख मागणी आहे.
आता चित्र स्पष्ट होत आहे. म्हणजे संच मान्यतेचे नियम कडक करायचे?
हो.
त्यामुळे शाळांमध्ये शिक्षकांची पदं कमी दिसणार. ज्या शाळांमध्ये पटसंख्या कमी आहे त्यांना समूह शाळांमध्ये विलीन करायचं आणि परिणामी नवीन भरतीला पूर्ण विराम लावायचा. या धोरणात्मक चक्रात अडकलेल्या शिक्षकांच्या भवितव्याचं काय?
इथेच कंत्राटीकरणाचा मुद्दा येतो. निवेदनानुसार नवीन शैक्षणिक धोरणाच्या नावाखाली कंत्राटी शिक्षक भरतीला प्रोत्साहन दिलं जातंय. याला तीव्र विरोध आहे. मागणी स्पष्ट आहे, राज्यातील सर्व रिक्त पदांवर 100% कायमस्वरूपी शिक्षक भरती करा.
बरोबर. कारण कसं आहे ना की कंत्राटी शिक्षकाच्या डोक्यावर नेहमी नोकरी जाण्याची टांगती तलवार असते. अशी असुरक्षित व्यक्ती मुलांना स्थिर आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण कसं देणार, हा यामागचा मूळ प्रश्न आहे.
आणि जे शिक्षक नुकतेच सेवेत आले आहेत त्यांच्याही काही समस्या आहेत, विशेषतः पगाराचा मुद्दा. हो, आणि तो खूप गंभीर आहे. सुरुवातीची काही वर्ष शिक्षण सेवक म्हणून काम करावं लागतं. निवेदनानुसार या काळात त्यांना फक्त 16,000 रुपये मानधन मिळतं. यात कोणताही विमा नाही, कोणतीही मोठी वैद्यकीय सुविधा नाही. आजच्या महागाईच्या काळात मुंबई, पुण्यासारख्या शहरात किंवा अगदी ग्रामीण भागातही एवढ्या तुटपुंज्या मानधनात घर चालवणं अशक्य आहे. त्यामुळे हे मानधन वाढवून किमान 40,000 रुपये करावं अशी मागणी आहे. आपण शिक्षकांकडून उत्तम पिढी घडवण्याची अपेक्षा करतो, पण त्यांचं आर्थिक शोषण करून हे कसं शक्य होईल?
म्हणजे समस्या फक्त भरती प्रक्रियेपुरती किंवा शाळा बंद होण्यापुरती नाही, तर जे नोकरीत आहेत त्यांच्या सन्मानाने जगण्याशीही जोडलेली आहे. या निवेदनात मागण्यांची व्याप्ती वाढवून इतर शिक्षण संस्थांनाही यात समाविष्ट करण्याची मागणी केली आहे.
हो, आणि हे खूप महत्वाचं आहे, कारण शिक्षण व्यवस्था विखुरलेली आहे की नाही? मागणी अशी आहे की फक्त जिल्हा परिषदच नाही, तर महानगरपालिका, नगरपालिका, कटक मंडळ म्हणजे कॅन्टॉन्मेंट बोर्ड, आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळा आणि समाज कल्याण विभागाच्या शाळांमधील सर्व रिक्त पदं याच पवित्र पोर्टलद्वारे एकाच नियमाने भरा. यामुळे भरती प्रक्रियेत एक समानता येईल आणि वशिलेबाजीला किंवा स्थानिक राजकारणाला वाव मिळणार नाही.
आणि यात फक्त मुख्य विषयच नाही, तर कला, क्रीडा, संगणक यांसारख्या विषयांच्या शिक्षकांचाही विचार केला गेला आहे.
अगदी.
अनेकदा या विषयांना दुय्यम लेखलं जातं, पण विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी हे विषय अत्यंत आवश्यक आहेत. त्यामुळे या सर्व विषयांच्या शिक्षकांची पूर्ण क्षमतेने भरती करावी, ही मागणी मुलांच्या भविष्याचा विचार करणारी आहे. यात एक शेवटची मागणी थोडी वेगळी आहे. दोनदा TAIT परीक्षा दिलेल्या उमेदवारांना बाद करा. यामागे असा तर्क असू शकतो की जे दोन प्रयत्नांतही यशस्वी होत नाहीत त्यांच्याऐवजी नवीन उमेदवारांना संधी मिळावी.
तर या सगळ्या मागण्यांचा आढावा घेतल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते. हे केवळ नोकरीसाठीचं आंदोलन नाही, तर महाराष्ट्रातील सार्वजनिक शिक्षण व्यवस्थेच्या आत्म्याला वाचवण्यासाठीची ही एक लढाई आहे. एका बाजूला नोकरशाहीच्या दिरंगाईमुळे आणि ऑनलाईन प्रणालीच्या गोंधळामुळे पिचलेला तरुण आहे, तर दुसऱ्या बाजूला सरकारच्या धोरणांमुळे आपलं अस्तित्वच गमावण्याच्या मार्गावर असलेली गावखेड्यातील शाळा आहे.
अगदी बरोबर. या सगळ्या मागण्यांमधून एकच संदेश मिळतो, शिक्षण व्यवस्थेत स्थैर्य, पारदर्शकता आणि एक सर्वांगीण दृष्टिकोन हवा आहे. एक भरती एक पद सारखी मागणी कार्यक्षमता वाढवण्यासाठी आहे, तर कंत्राटी भरतीला विरोध आणि समूह शाळा योजनेला विरोध हा थेट शिक्षणाच्या दर्जाशी आणि शिक्षकांच्या मनोबलाशी जोडलेला आहे. हा एल्गार म्हणजे वर्षानुवर्षे साचलेल्या असंतोषाचं, प्रणालीतील विलंबाचं आणि सार्वजनिक शिक्षणाच्या भविष्याबद्दलच्या चिंतेचं प्रतीक आहे.
पण एक प्रश्न विचार करण्यासारखा आहे, जो या सगळ्याच्या पलीकडे जातो. जर भरती आणि शाळा व्यवस्थापनातील या प्रणालीगत समस्या दूर झाल्या नाहीत, तर याचा दीर्घकालीन परिणाम केवळ शिक्षकांवरच नाही, तर या शाळांमध्ये शिकणाऱ्या पिढीवर काय होईल? एका तात्पुरत्या शिक्षक